नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, direct second year डिप्लोमाची Registration डेट कधी सुरू होणार आहे हा क्वेश्चन बऱ्याच विद्यार्थ्यांचा होता की बारावी पासआउट झालेले, बारावी सायन्स आणि I T I pass out झालेले विद्यार्थ्यांचा. तर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या वीकमध्ये सुरू होणार आहे, बट मी मेसेज केला होता, कालच केला मेसेज. तर त्याच्यामधनं बघा त्यांनी असं सांगितलं की डेमो रोज चालू है उनके और होगा ट्यूजडे वेनसडे अगले, म्हणजे नेक्स्ट वीकच्या ट्यूजडे आणि वेनसडे, मंगळवार बुधवारपर्यंत तुमची रजिस्ट्रेशनची डेट जी आहे ही स्टार्ट होईल. त्याच्या अगोदर तुमचे डॉक्युमेंट रेडी ठेवून द्या तुम्ही. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला मेसेज दिसतही असेल प्रूफ म्हणून. बघा, विषय काय आहे की तुमचे डॉक्युमेंट रेडी पाहिजे सगळे. Registration सुरू झाल्यानंतर पंधरा आठ आठ ते दहा दिवसाचं ड्युरेशन मिळेल तुम्हाला व्हेरिफिकेशन, Registration आणि व्हेरिफिकेशनला. त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही काय करायचं आहे, तुमचे Registration कंप्लीट करून घ्या. डिटेल जर तुम्हाला direct second year डिप्लोमाची पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन, Documents कोणते लागणार आहे वगैरे इन्फॉर्मेशन मिळणार आहे. तसेच WhatsAppचा ग्रुप जर तुम्ही Join केला नसेल तर त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो Join करून घ्या, जेणेकरून तुमचे admission प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस सांगणार आहे, रजिस्ट्रेशनपासून ते कॅप राऊंड, ऑप्शन फॉर्म सर्व काही. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.